अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक समद खान यांनी आज AIMIMचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांची हैदराबाद येथे भेट घेऊन आगामी महानगरपालिका निवडणुकीबाबत महत्त्वाची चर्चा केली आहे. या बैठकीत संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील व सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख हे उपस्थित होते. नगरमधील निवडणूक समीकरणांवर या बैठकीचा परिणाम होणार असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान नगरमध्ये लवकरच समद खान यांच्या पक्षप्रवेशाचा सोहळा देखील पार पडणार असून AIMIM आपला गड मजबूत करण्यासाठी खान यांना महत्वाची जबाबदारी सोपवणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. यामुळे नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर AIMIMच्या समीकरणाला नवा आयाम मिळाला असून स्थानिक राजकारणात उलथापलथ होणार हे निश्चित झालं आहे. खरं तर समद खान हे राष्ट्रवादीवर नाराज असल्याने त्यांनी AIMIM सोबत जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादीसोबत राहून मुके आणि बहिरे होऊन राहण्यापेक्षा AIMIM सोबत ताकदीने उतरण्याची तयारी आता खान यांनी दाखविल्याने आगामी निवडणुकीत चांगलीच रंगत येणार आहे, हे मात्र नक्की. Daily Times Marathi, Ahilyanagar.